तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती की आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च केला आहे आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदाच भेटत असाल तर आपल्या चॅनलला आधीच सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण फ्रीमध्ये ग्राफिक डिझाईनचा आपल्या YouTube चॅनलला क्लास लॉन्च केला आहे. तर सर्वात आधी आपण बघितलंय की आपण कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्या क्लासमध्ये शिकणार आहोत. नंतर बघितलं की ॲप्लिकेशन कोणते लागणार आहे, त्यासोबत नंतर आपण पिक्सेल लॅबचा मास्टर क्लास लॉन्च केला आहे. मास्टर क्लास पण जाऊन YouTubeला बघा, अगदी फ्री आहे, कुठलेही चार्जेस तुम्हाला पे करण्याची गरज नाही. मास्टर क्लासमध्ये पूर्ण बेसिक टू ॲडव्हान्स मी तुम्हाला पिक्सेल लॅब समजून सांगण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मास्टर क्लास पण जाऊन बघा. व्हिडिओ चांगला लॉंग झालाय, पण पूर्ण तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स मी माहिती पिक्सेल लॅबची दिली आहे. त्यासोबतच मूवी पोस्टरमधले बॅकग्राऊंड कसे फोटो कसे रिटच करायचे, ऑब्जेक्ट कसे रिमूव्ह करायचे, सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या. मागचा व्हिडिओ पण जाऊन बघा. आणि आपला बॅकग्राऊंड सिरीजमध्ये आज आपला बॅकग्राऊंड राहणार आहे Fog background चा पार्ट. तर Fog background मी तुम्हाला सांगते. आता सर्वात आधी काय करायचं, तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपण मोबाईलमधून Fog background तयार करू शकत नाही. आता याचा अर्थ असं नाही की तुम्ही व्हिडिओला स्किप करावं, असं काही नाही. बघा, Fog background आपण का तयार करू शकत नाही मोबाईलमध्ये, त्याचं कारण असं आहे की आपल्याला Fog background तयार करण्यासाठी लागणार आहेत ब्रशेस, आणि ब्रश आपण फोनमध्ये यूज करता येत नाही. आपण फोनमध्ये यूज करता येत नाही ब्रश, त्यामुळे आपण फोटोशॉपमध्ये Fog background तयार करू शकतो. फोटोशॉपमध्ये आपण ब्रशेस ॲड करून Fog background क्रिएट करतो. आता याचा काय होतं माहिती आहे का, आता आपण मोबाईलमधून बॅकग्राऊंड तयार तर नाही करू शकत, पण आपण फ्रीमध्ये कसे बॅकग्राऊंड तयार करू शकतो जे की अगदी फ्री असतील आणि काही प्रॉब्लेम नाही यूज केला तरी पण, आणि चांगल्या प्रकारे आपल्या HD मध्ये याची क्वालिटी अवेलेबल होते. आता हे डाउनलोड कसं करायचं हे पण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबतच मी तुम्हाला 50 पेक्षाही जास्त असे बघा, मी तुम्हाला 50 पेक्षाही जास्त असे Fog background अवेलेबल करून दिले, ज्यामुळे तुमचे बॅनर आणखी अट्रॅक्टिव्ह होतात. तर बघू शकता, हे यूज करून पण तुम्ही चांगल्या प्रकारे बॅनर डिझाईन करू शकता. आता हे बॅकग्राऊंड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला 50 अशा कमेंट करायच्या. जर आपल्या व्हिडिओला 50 कमेंट्स आल्या तर मी तुम्हाला फ्रीमध्ये ही फाईल आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड करून देईल, जिथे की तुम्ही विदाऊट पासवर्ड, याला कोणताही पासवर्ड लागणार नाही, काही नाही, तुम्ही इथून ती फाईल डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, आता मी तुम्हाला बॅकग्राऊंड कसं, फाईल कशी डाउनलोड करायची हे सांगितले. आता व्हिडिओला स्किप करू नका, कारण की इथून पुढे आपला मेन पार्ट चालू होणार की आपल्याला इथून फ्रीमध्ये बॅकग्राऊंड कसे डाउनलोड करता येईल, जे की अनलिमिटेड. मी तर तुम्हाला 50च दिले शोधून. तर तुम्हाला पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं. पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर काहीसं असं इंटरफेस दिसतो तुम्हाला. ॲप्लिकेशन कुठून डाउनलोड करायचं, काय करायचं, जे सर्व गोष्ट मी तुम्हाला आपल्या क्लासचा जो पहिला पार्ट आहे, ज्यामध्ये ॲप्लिकेशन, फोनमध्ये ॲप्लिकेशन कोणते कोणते यूज आहेत एडिटिंगसाठी, तो पार्ट आला, त्यामध्ये जाऊन बघा कोणते कोणते ॲप्लिकेशन आपल्याला एडिटिंगसाठी लागणार आहेत. व्हिडिओ स्टार्टिंगपासून बघत चला सिरीजमध्ये, तुम्हाला कळेल की स्टेप बाय स्टेप काय काय गोष्टी आपल्या क्लासमध्ये शिकवणं चालू आहेत. सो आता बघू आपण इथे येऊन सर्च करायचं तुम्हाला fog HD background. ठीक आहे, Fog HD background असं सर्च केल्यानंतर तुम्हाला बघू शकता खूप चांगला इथं असा रिझल्ट भेटतो, जे की तुम्ही इथून HD मध्ये हे बॅकग्राऊंड डाउनलोड करू शकता. आता बघू शकता इथं खूप चांगल्या प्रकारे जो मग यावर आपण जर क्लिक केलं, ज्या कोणत्या आपल्या कलरशी रिलेटेड आपल्याला एखादं बॅकग्राऊंड पाहिजे, जसं की मला व्हाईटशी रिलेटेड पाहिजे, तर बघू शकता मी अशा याच्यावर क्लिक केलं, थोडं खाली स्लाइड करू आपण. आता या गोष्टीवर इथे बरेच सारे बॅकग्राऊंड तुम्हाला अवेलेबल आहे, तुम्ही फक्त थोडं स्लाइड करा, खरं तर तुम्ही ह्या ॲपला 1-2 तास नाही का टाईम द्या, म्हणजे ॲप समजून घेण्यासाठी. म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्या ॲपला कोणत्या कोणत्या गोष्टी अवेलेबल असतात. भरमसाठ गोष्टी आपल्या ॲपला आहेत, बघू शकता. या बॅकग्राऊंडवर मी क्लिक करणार, थोडं लाईटमध्ये बॅकग्राऊंड पाहिजे, त्यामुळे आता मी असं सर्च करत गेले की याच्या रिलेटेड मला बॅकग्राऊंड भेटेल, किंवा असं जर मला पाहिजे असेल ते सर्च ऑप्शन भेटतो. सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं, तुम्हाला याच्या रिलेटेड बॅकग्राऊंड खूप सारे अवेलेबल होऊन जातील. बघू शकता इथे भरपूर सारे बॅकग्राऊंड तुम्हाला अवेलेबल झाले. हो, एकदम चांगल्या प्रकारे आपला रिझल्ट भेटला इथे. ठीक आहे, आता ही झाली पहिली ट्रिक आपली. आता आपण दुसरी ट्रिक बघणार की अजून Fog background आपण कसे डाउनलोड करू शकतो. हे पण खूप चांगलं आहे. इथे जर तुम्ही HD काढून टाकलं, फक्त Fog background टाकलं तरी पण तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटतो. इथे बघू शकता, इथे खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटतो. यावर जर क्लिक केला आपण तर भरमसाठ आपल्याला इथे बॅकग्राऊंड तयार झालेले भेटू शकतात. बघा इथे तुम्हाला जसं जशा गोष्टी लागतात तसं तसं तुम्ही क्लिक करत जायचं, एकदम चांगला रिझल्ट आपल्याला भेटतो. आणि HD मध्ये पूर्ण बॅकग्राऊंड आहे, काही प्रॉब्लेम नाही. इथून जरी यूज केला तुम्ही तरी बघा खूप चांगला आहे. सिनेमॅटिक बॅकग्राऊंड पण आहे त्याच्यावर, मूवी पोस्टर पण आहेत. जे कोणतं तुम्हाला मटेरियल लागते तुम्ही पिंटरेस्टवरून इझिली डाउनलोड करू शकता. खूप चांगला ॲप आहे. आता मी तुम्हाला दाखवतो की आणखी आपण इथून Fog background कसे डाउनलोड करू शकतो. आता त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी आपलं एक मोबाईलचं जे कोणतं ब्राउझर तुम्ही यूज करता, ठीक आहे, ते ब्राउझर ओपन करून घ्या. इथे सर्च काय करायचं, फ्री पिक. ठीक आहे, फ्री पिक असं सर्च केल्यानंतर तुम्हाला बघू शकता इथे अशी वेबसाईट ओपन होईल. फर्स्ट नंबरच्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. आणि ते मी डेस्कटॉप साईज कशी केली बघा, हे माझं नॉर्मल फोनचं साईज आहे. यामध्ये थ्री डॉटवर क्लिक करून डेस्कटॉप लेआउट केलं तर मला थोडं मोठे स्क्रीन शेअर होईल इथे, म्हणजे बरेच सारे ऑप्शन दिसतील लगेच. आणि ते सर्च काय करायचं तुम्हाला, Fog background कलरफुल. ठीक आहे, Fog background कलरफुल असं सर्च केल्यानंतर बघू शकता भरमसाठ आपल्यासमोर रिझल्ट ओपन आहे, जे की आपण अगदी फ्रीमध्ये बॅकग्राऊंड डाउनलोड करू शकतो. खूप चांगला रिझल्ट आपल्याला फ्री पिकला भेटतो. आणि ही बऱ्याच आपल्या जसं ग्राफिक डिझाईनचा क्लास आपला कंटिन्यू चालू राहील तसं तुम्हाला माहिती होईल की आपल्या फ्री पिक ही वेबसाईट खूप इम्पॉर्टंट असते आपल्या ग्राफिक डिझाईनमध्ये. बघा ही इथं पण हे जे बॅकग्राऊंड आहे आपण इथून डाउनलोड करू शकतो. इथं सिम्पल डाउनलोडवर क्लिक करायचं. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर काही सेकंदामध्ये आपला डाउनलोड होऊन जाईल. आता याला काय करायचं, तुम्ही फोटोमधून याचं बॅकग्राऊंड वगैरे रिमूव्ह करून याला ब्रश टाईपसारखं पण तुम्ही यूज करू शकता. आता एक मी तुम्हाला मेन पार्ट सांगितला होता की मी तुम्हाला जे बॅकग्राऊंड दिले, ठीक आहे, मी तुम्हाला 50 पेक्षा जास्त बॅकग्राऊंड, त्यासोबत मी तुम्हाला ब्रश दिले, 15 ते 16 ब्रशेस दिले. त्या ब्रशचा यूज कसा करायचा ते पण सांगतात. सर्वात आधी काय करायचं, तुम्हाला पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. आता हे समज असं तुम्हाला फ्री पिक कसं डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, तुम्ही डाउनलोड करू शकता. बरेचसे इथं ऑप्शन आहे. जर तुम्हाला कलरफुल पाहिजे असेल तर फक्त बॅकग्राऊंड इथे काय करायचं, बॅकग्राऊंड आता जे कोणत्या कलरमध्ये पाहिजे असेल, आता इथं Fog background लिहिलं मी, इथे येईल फॉग, ठीक आहे, जे कोणता कलर पाहिजे टाकू आपण, Fog व्हाईट बॅकग्राऊंड. ठीक आहे, Fog व्हाईट background केला की तुम्हाला व्हाईटमध्ये सगळे बॅकग्राऊंड अवेलेबल होते. जे कोणत्या कलरमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड पाहिजे ते तुम्ही इथे सर्च करा, तुम्हाला त्या कलरमध्ये बॅकग्राऊंड अवेलेबल होऊन जाईल. खूप चांगली वेबसाईट आहे, नक्कीच यूज करा. आता आपण बघू की पिक्सेल लॅबमध्ये मी ते ब्रश दिले त्याचा यूज काय. तर ते पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून, पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर काहीसा असा इंटरफेस दिसतो. आता आपल्याला याच्यामध्ये एक फोटो ॲड करून घ्यायचा. इम्पोर्टवर क्लिक करू, इम्पोर्टवर क्लिक करून फोटो ॲड करू.
तर हा फोटो आपण इथे ॲड केला, तर याला क्रॉप करायचं. ठीक आहे, क्रॉप करू याला व्यवस्थित. इथे क्रॉप केल्यानंतर जी बॅकग्राऊंडची साईज आहे ती आपण चेंज करू, ती घेऊ आपण 3.4, जी की इंस्टाग्राम पोस्टची साईज आहे. परफेक्ट आपण ही साईज घ्यायची इंस्टाग्रामला पोस्ट करायची असेल तर एखादं बॅनर वगैरे. ठीक आहे, हा आपण इथं फोटो घेतला. आता आपल्याला माहिती आहे की पिक्सल लॅबमधून व्यवस्थित इरेज होत नाही, जे काही पर्सनचे फोटो आहे ते व्यवस्थित इरेज होत नाही, स्मूथमध्ये इरेज होत नाही. आपण पिक्सार्ट यूज करू शकतो, पण जर आपल्याला थोडंसं काहीतरी असेल तर आपण ब्रशचा यूज करू शकतो. ब्रशचा यूज कसा करायचा ते बघू शकतो. जर आपल्याला चांगल्या प्रकारे चांगले मोठे काम असेल इरेजचं तर तुम्ही पिक्सार्टच यूज करायचं, पिक्सल लॅब यूज करायचं नाही. ठीक आहे, आता हे थोडंसं म्हणजे आपण 2-3 फोटो घ्यायचे असेल समोर आणि हे बॅकग्राऊंडला आपल्याला फोटो घ्यायचा, फक्त थोडासा पार्ट इथे आपल्याला जो आहे तो इरेज करायचा. त्यासाठी काय करायचं, जसं की मी हे घेते इथे. ठीक आहे, आता याला एक बॅकग्राऊंड ॲड करते मी, बॅकग्राऊंडवर क्लिक करून बॅकग्राऊंड दिले त्यामधलंच एक बॅकग्राऊंड घेते. हे बॅकग्राऊंड घेतलं मी, इथून 3.4 सिलेक्ट केलं, इथून ओके केलं. ओके केल्यानंतर आता इथे काय करायचं, तुम्हाला जो फोटो आहे तो लॉक करून घ्यायचा. फोटो लॉक करून घ्यायचा. फोटो लॉक केल्यानंतर तुम्हाला इथे ब्रशची PNG add करायची. आपल्या इम्पोर्टवर क्लिक करायचं आणि जे फोल्डरमध्ये मी तुम्हाला PNG दिली होती, ठीक आहे, ती PNG add करून घ्यायचं. PNG add करण्यासाठी तुम्हाला करायचं फोल्डर, आता हे असं फोल्डर ओपन होईल. आता यामध्ये काय करायचं, तुम्हाला एक कोणतं पण जे तुम्हाला आवडेल ब्रश ते इथून यूज करायचं. ठीक आहे, जसं की मी हे ॲड करते आणि इथून त्याला ठीक आहे असं ओके केलं तर व्हाईट कलर आहे ड्रेस आहे, त्यामुळे व्हाईट आपल्याला इथं खाली ब्रश इफेक्ट ॲड करावं लागेल. ठीक आहे, आता अशा टाईपमध्ये आपण ॲड करून घेऊ. तुम्हाला जे ठीक वाटेल ते तुम्ही इथून कलर चेंज करू शकता. आता मी असं ॲड केलं जेणेकरून ते जे क्रॉप केले ते दिसायला नाही पाहिजे, त्यासाठी आपण हे ब्रश यूज करतो. ओके, इथून व्यवस्थित सेट करू आपण, हे करू शकता किंवा हे थोडं तर याच्यामधून दिसणार आहे, त्यामुळे आपण दुसरा एक ब्रश ट्राय करून बघू. ओके, हा वाला घेऊ, यामध्ये करू आपण याचे कलर करू व्हाईट. ओके, ठीक आहे, डन. बघा अशा प्रकारे हा ब्रश आहे, पण थोडंसं व्यवस्थित इथून करून घेऊ व्यवस्थित. ओके, झालं डन. बघा आता आपण जो क्रॉप केला आहे ते इथे दिसून नाही राहिलं. ठीक आहे, एवढं हाईड थोडंसं काहीतरी गोष्टी असेल तर हाईड करण्यासाठी आपण ब्रश यूज करू शकतो. आता बघू शकता इथे मी तुम्हाला एक नाव टाईप करून दाखवते. इथे टाईप केलं आपण, एक नाव घेऊ, कलर चेंज करू आधी तर याचा. ओके, कलर चेंज केल्यानंतर इथे एडिटरवर क्लिक करायचं, डिलीट करायचं आणि इथे टाईप करून घेते मी भैया साहेब. ठीक आहे, असं सर्च केल्यानंतर टाईप केल्यानंतर इथे तुम्हाला फॉन्टवर जे कोणता फॉन्ट अप्लाय करायचा, मी आज एक दाखवते तुम्हाला की तुम्ही बॅकग्राऊंड जे फोटोच्या वर जर ब्रश ॲड केला तर कशा टाईपमध्ये ते दिसू शकतं. ठीक आहे, असं केलं मी, याला टू फ्रंट केलं. टू फ्रंट केल्यानंतर बघू शकता एकदम जे कट केलं आपण, जे इरेज केलं होतं आपण, जे क्रॉप केला फोटो तो अजिबात दिसत नाही इथून कुठेच. ठीक आहे, छोट्या छोट्या गोष्टी असतात जे आपण आता आपण एडिटर आहे, आपल्या थोड्या थोड्या गोष्टी असतात ते कव्हर करायचे असतात नाही का. तर सो त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही ब्रशचा यूज करू शकता. प्रत्येक वेळेस इरेज करायचं नसेल तुम्हाला, तुम्ही ही ट्रिक पण यूज करू शकता. जर छोट्या गोष्टी असेल तर, जर प्रॉपर तुम्हाला काम असेल तर तुम्ही ते इरेजच करायला चांगलं वाटेल पिक्सार्टमधून. ठीक आहे, असंही झालंय. तुम्हाला ब्रशचा यूज सांगते. ठीक आहे, दुसरा आता हे जे भैयासाहेब असंच राहू दे आपण, आणि जे लॉक करू याला, आणि जी ब्रशची लेअर आहे ती अनलॉक करू, इथून कॉपी करू, कॉपी केल्यानंतर याला जसं आधी होतं तसं करून घेऊ आपण. तर थोडं आपण त्याला खालच्या साईडला क्रॉप केलं होतं. ओके, अशा टाईपमध्ये ब्रश होता, याला घेतलं, इथून करायचं ओके, याला करायचं बॅकला करायचं. ठीक आहे, बॅकला केल्यानंतर याला काय करायचं, कलरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि जो कोणता तुम्हाला कलर वाटतो ठीक तो तिथं ॲड करायचा. म्हणजे बॅकग्राऊंडच्या याला तुम्ही ॲड करू शकता. जसं की मी इथून कलर पिकरवर क्लिक केला तर कलर पिकर काय हे पण तुम्हाला पिक्सल लॅबच्या क्लासमध्ये सगळ्या गोष्टी कळणार आहे. त्यामुळे जाऊन आधी पिक्सल लॅबचा पूर्ण क्लास बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील, कुठे कोणत्या कोणत्या गोष्टी ॲड असतात, कुठे कुठे काय काय गोष्टी असतात. ठीक आहे, आता इथून आपण सिलेक्ट करू. ठीक आहे, हे कलर आपण सिलेक्ट केला आणि इथून ओके करू. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही जसं आपण पिक्सल लॅबमध्ये आपण म्हटलं होतं की जसं की तुम्हाला माहिती आहे फोटोशॉपमध्ये आपण Fog background तयार करू शकतो, त्या टाईपमध्येच आपण इथे काहीतरी बॅकग्राऊंड जर कलर वगैरे कुठे चेंज करायचं असेल तर आपण करू शकतो. जसं की आपण याचा कलर लेंथ वाढवली. ठीक आहे, इथून थोडी ऑपॅसिटी कमी करू याची. अशा टाईपमध्ये जर तुम्ही ॲड केले कुठे ब्रशेस ते पण काही ठीक होतात, असं काही प्रॉब्लेम नाही आहेत. ओके, इथून आपण याला कॉपी केलं, आणखी एखाद्याची कॉपी लेअर केली आपण, दोन झाल्या कॉपी लेअर, आणखी कॉपी लेअर केलं, टू बॅक केलं याला पण, आणि याला पण जर आपण आणखी एखादा कलर ॲड केला, जसं की हा कलर ॲड केला, हा पण एक कलर, याला पण आपण येलो ॲड केला, तर बघू शकता आपलं येलो कलरमध्ये Fog background सारखं एक तयार होतं. पण याची ऑपॅसिटी वगैरे कमी करून तुम्हाला कलर फिल्टर्स ह्यू वगैरे तुम्ही इथून चेंज करू शकता. ह्यू वगैरे चेंज करता येणार नाही, कारण की आपल्याला आपण त्याला हे कलर अप्लाय केला असतो, त्यामुळे आम्ही ऑपॅसिटी कमी करू शकतो याची. थोडंफार गोष्टी जर आपल्या बॅकग्राऊंडला ब्रश वगैरे ॲड करायचा कोणता तर आपण इथून करू शकतो. इथे बघा थोडीशी ऑपॅसिटी आणखी कमी करू आपण. ज्या प्रकारे तुम्हाला ठीक वाटतात कलर तसे ॲड करू शकता. जर तुम्हाला थोडा इफेक्ट पाहिजे असेल रेडवाला वगैरे तर तुम्ही असे बॅकग्राऊंड ॲड करू शकता. जसं की आपण इथून परत एक कलर सिलेक्ट करू, मग असंच थोडा डार्कमध्ये घेऊ आपण याला. ओके, अशा टाईपमध्ये, आणि तो ओके करू. तर बघू शकता अशा प्रकारे आपण ॲड करू शकतो. आणि ती खालची लेअर सेम त्याला इथे क्लिक करायचं आहे आणि इथून कलरवर ऑप्शन हा पण एक करायचा. मी अशा प्रकारे इथून थोडं थोडं प्रॅक्टिस झालं की होऊन जातात. पण मोबाईलमध्ये आपल्याला परफेक्ट Fog background तयार करता येईल जेवढं कम्प्युटरमध्ये करता येईल आपल्याला. ठीक आहे, त्यामुळे मोबाईलमध्ये तुम्ही रेडीमेड बॅकग्राऊंड यूज केले तरी चालेल फॉगचे. तर अशा टाईपमध्ये हे आपण इथून ब्रश यूज करू शकतो. एक तर आपण इरेज केलं होतं त्याला हाईड करण्यासाठी, सोबतच जर आपल्या बॅकग्राऊंडला वगैरे काही कलर ॲड करायचा असेल पर्सनच्या तर तुम्हाला बरेच सारे इथून दिलेत मी, त्यामध्ये तुम्ही यूज करू शकता. जसं की इथून आपण करून घेतला होता हा वाला अशा टाईपमध्ये. आणि जर एक मेन आता जर बघा तुम्हाला बर्थडेची डेट वगैरे ॲड करायची असेल तर काय करायचं, मी तुम्हाला एक ब्रश दिला, ठीक आहे, चांगल्या प्रकारे हा ॲड करू शकता तुम्ही तिथे. आता ब्रश ॲड केल्यानंतर याला काय करायचं, याची साईज थोडी लहान करायची. साईज लहान केल्यानंतर याला कलर द्या तुमच्या मनाने जे कोणतं द्यायचं असेल ते. ठीक आहे, हे केलं आपण. नंतर याला काय करायचं, लॉक करायचं. लॉक केल्यानंतर जी आपली टेक्स्टची पेन जी ती अनलॉक केली आपण, ती इथून कॉपी करू. कॉपी केल्यानंतर इथे टाकायचे तुम्हाला जे कोणते डेट ऑफ बर्थ आहे ते टाकू शकता आपण. जसं की ते आपण टाकलं 1 जून, ठीक आहे, असं 1 जून वगैरे टाकलं आपण. ओके करू इथून.
आणि इथं काय करायचं, स्पेस टाकायचा आपल्याला खाली एक, ठीक आहे, याच्या एकच्या आणि याच्या जूनच्या मध्ये स्पेसिंग लाईनमधून थोडं स्पेस कमी करायचा दोघांचा आणि इथून करायचे आपल्याला middle align. Okay, middle align केल्यानंतर इथून करायचं ओके. आणि जर तुम्हाला इथून जर टेक्स्ट सगळे कॅपिटलमध्ये घ्यायचे ते पण घेऊ शकता आणि इथून करायचे डन. याला टेक्स्ट वगैरे जे कोणतं तुम्हाला कलर अप्लाय करायचा ते करा. याचा फॉन्ट पण चेंज केला तरी चालेल. इथून जर तुम्हाला कोणतं फॉन्ट पाहिजे असेल याच्यामधला पण घेऊ शकता, असा काही प्रॉब्लेम नाही. थोडं इथे टेक्स्ट कट झाला त्यासाठी काय करायचं, स्पेस ॲड करायचं इथे, इथे पण स्पेस ॲड करा जेणेकरून ते नाव क्लिअर दिसेल. आणि परत थोडंसं स्पेसिंग अलाईनमधून व्यवस्थित तुम्ही ॲड करू शकता. इथून बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे हा झाला आहे डन. असे तुम्ही इथे डेट ऑफ जी आपली बर्थ डेट असते ती इथून आपण ॲड करू शकतो. ओके, चांगल्या प्रकारे हे पण एक ब्रश आहे. तुम्ही बरेच सारे युजेस आहे त्याच्यामध्ये. एक तर तुम्ही ही ब्रश पण यूज करू शकता किंवा शेप्समध्ये जाऊन हे सर्कल पण ॲड करू शकता. तुम्हाला समजलं असेल की आपण Fog background मोबाईलमधून क्रिएट नाही करू शकतो, पण बऱ्यापैकीच मी सांगितले तुम्हाला की तुम्ही Fog background कुठून डाउनलोड करू शकता. आणि सोबत तुम्हाला Fog बॅकग्राऊंडचे 50 असे मी Fog background पण दिले आहेत. आणि एक मेन म्हणजे मला तुम्हाला सांगायचं आहे की आता आपण ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च केला, आपलं तर बॅकग्राऊंडची सिरीज चालत आहे. उद्या आपण डार्क बॅकग्राऊंड कसं क्रिएट करायचं हे बघणार आहोत. तर तुमच्या सर्व मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, ज्यांना ज्यांना एडिटिंग शिकायची त्यांना, जेणेकरून आपल्या तुमचं जेवढा चांगला मला सपोर्ट भेटेल तेवढा मला मोटिव्ह भेटत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा चला, जेणेकरून मला पण एक मोटिवेशन भेटतं की तुम्हा सर्वांचा मला सपोर्ट आहे. ठीक आहे, आता आपण जे टार्गेट ठेवलं आहे की आपल्याला कमेंट 50 आल्यानंतरच मी ही जे Fog background आणि ब्रशची फाईल टेलिग्रामला अपलोड करणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त कमेंट करा जेणेकरून मी लगेच तुम्हाला टेलिग्रामला ही फाईल देऊन देईल. आणि एक लक्षात ठेवा, आपल्या इंस्टाग्राम पेजला आपण कॅपकटचा व्हिडिओ क्लास लॉन्च केला आहे, ज्यामध्ये नाही का 30 डेज अनलिमिटेड टिप्स असं आपल्या सिरीजचं नाव आहे, जिथे आपण कॅपकटची एडिटिंग शिकवत आहे. तर इंस्टाग्राम पेजला पण जाऊन लगेच फॉलो करा आणि टेलिग्रामला सुद्धा जॉईन करा. टेलिग्रामला आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि जर तुम्हाला आपल्या एडिटिंगच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल, जिथे आपण डेली रात्री 8 वाजता एकमेकांशी बोलत असतो, जे काही प्रॉब्लेम्स ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे तुम्हाला एडिटिंगच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव मला व्हॉट्सअप नंबरवर सेंड करा. व्हॉट्सअप नंबर हा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. व्हॉट्सअपला मला मेसेज करा, तिन्ही गोष्टी सेंड करा, तुम्हाला लगेच व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करते. आणि आतापर्यंत जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की असे भरमसाठ व्हिडिओ आपल्या एडिटिंगशी रिलेटेड आपल्या चॅनलला येत राहतील. आणि तुमच्या मित्रांना सुद्धा आपल्या चॅनलची लिंक शेअर करा आणि लवकरात लवकर आधी 50 कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला लगेच मटेरियलची फाईल अपलोड करेल. तर चला तर भेटू मग आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.